तर आता आम्ही आलो वैभवच्या हॉस्पिटलला. तर थोडं इथं बसतो, इथे छान वाटतं, झाडं आहे. तर बघू शकता तिकडे कशी झाडं आहे त्या साईडला. तर आता इथे मध्ये जाऊन बघतो, नेहमी आलो का मध्ये जातो. तर इथे थोडं वॉकिंग करते आणि आता जेवायला जायचं आहे. आता आम्ही आमच्या नेहमीच्या ठिकाणी जेवायला आलेलो आहे आणि मस्त मोमोज वगैरे घेतलेले आहे, चिकन फ्राईड राईस, नूडल्स आणि चिकन चिली घेतलेले आहे.
हे ते पाणी निघतंय म्हणजे त्याचं औषध बनवतं ना.
काय माहिती. तर असं मस्त बनानाचा फुल पण मिळालेला आहे आणि मस्त भ भाजी पण होते, भजे पण होते. तर आता इथे ना टेरेसवर आलो हॉस्पिटलच्या आणि बघू शकता बाहेरचं वातावरण कसं झालेलं आहे. मस्त डोंगर आणि मागचं पण दाखवते. आणि इथे मस्त योगाचे ना सगळे प्रकार दिलेले आहे. इथे बघू शकता एक पासून तर बारा पर्यंत आहे. तर म्हटलं करून बघू इथे योगा. तर याला कसं का? हाय हॅलो नमस्ते, welcome back to my channel Marathi Vlogger Dipali Dhum. या चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. इथे कियारा आणि विहान आहे. तर आम्ही चाललो वैभवच्या हॉस्पिटलला. तर आता निघतोच. पटापट आवरलं, टिफिन केला, मस्त मेथीची भाजी पोळी केलेली आहे. आणि तेच आज म्हटलं चला जाऊ खूप दिवसांनी. आणि आता थंडी पण आहे खूप, पण छान वाटतं मग फिरायला वगैरे. तर मग तिकडेच चाललेलो आहे. कियारा जेवण दिलंय, दूध पोळी हो ना. विहान
दिसलं का बघ इथे
कुठे चढते तू? केळी बघ किती मस्त.
काय मी क्लोजर लुक.
तर आता आम्ही आलो वैभवच्या हॉस्पिटलला. तर थोडं इथं बसतो, इथे छान वाटतं, झाड आहे. तर बघू शकता तिकडे कसे झाड आहे त्या साईडला. हो ना कियारा? तर आता थोडंसं मस्त फिरू इकडे तिकडे आणि मग रूमवर जाऊ. तुम्हाला पण दाखवते मस्त झाड. तर आता इथे मध्ये जाऊन बघतो, नेहमी आलो का मध्ये जातो. बघू बरं बनाना, हे बघ बनाना तिथे.
तिथे पण एक बनाना आहे.
हा
आणि खूप बटरफ्लायज आहे इकडे.
कुठे?
तुझ्या आपल्या खाली.
हे बघ कुठे किती बटरफ्लाय बघ. बापरे, भारी ना.
हा, भारी आहे असं.
आम्ही आता विहान आणि मी एक आता हे करणार आहे, एक खारताई दिसली का तिचं घर बघणार आहे, हो ना विहान?
हा.
तर ती कुठे जाते ते बघणार आहे, तिचं घरटं बघणार आहे कुठे आहे तिचं घरटं. आणि त्या ठिकाणी जर आम्हाला तिचं पिल्लू मिळालं तर आम्ही पाळणार, हो ना विहान?
आणि दरीला बोलायची. पाळणार आणि ते असं चम्मचनी असं पाजवणार, सगळं करणार.
हा. याच्याने ड्रॉपने दूध पाजायचं, मजा येईल ना.
हा. हा, मज्जा येईल असं मोठं होऊन.
हा, पेट ॲनिमल बनवू आपण छोटासा.
हा.
खारताई असली की बघू आता.
खरते असं जास्त.
तिचं घरटं ना इथेच कुठेतरी असेल, बघू आपण शोधू.
एकदा मला त्या दादींच्या रूमच्या साईडला एकदा ब- बघितलं होतं मी.
डॅडींच्या रूमच्या साईडला बघितलं ते खारताई तिथे?
हा, अशी चालत चालत गेली होती कुठेतरी.
हा, मग तिथे बघू आपण कुठे घरटं असेल. तर इथे पण केळी आहे, बघू शकता वरती इथे.
झाडावरून खाली निघाली. ते केळी.
केळीच्या पण झाडावर घरटं असतं, पण मग आता इथे जिथे दिसेल ना, हा,
आ- आणि त्या तिथे ते काहीतरी एकदम गोष्टी.
तर जिथे दिसेल ना घरटं वगैरे, आज मस्त इकडे तिकडे फिरू. आणि ना मला तुम्हाला दाखवते मी, मला माती पण घ्यायची आहे, तुम्हाला दाखवते एक मिनिट. तर इकडे झाडांसाठी माती पण घ्यायची आहे. इथे हळूहळू या,
हम्म, का?
ते लाकूड ही बघ, झाडांसाठी ही माती पण घ्यायची आहे.
ही माती एकदम भारी असेल, न्यूट्रिशियस.
हा, खतवाली पूर्ण त्याच्यामध्ये काय म्हणतात आपले पानांचं सगळं त्याच्यामध्ये जिरलेलं आहे. तर मस्त आहे, मऊ माती आणि छान झाड येतात. तर ही माती भरू आता दुपारी.
असं काही काही फ्रूट, फळाची झाडं काही येऊ शकतं.
हा, तर दुपारी वगैरे मस्त हे करू. चला इकडे.
थोडीशी माती घ्यायची.
इथे आमची कियारा.
हॅलो. अटक.
तर इथे बसलेले कियारा नुसती जायला म्हणते, हो ना कियारा? तिला कंटाळा आला नुसता. तिला म्हटलं इथे छान वाटतंय, मला बसू दे थोडा वेळ. विहानचं चाललंय खेळणं. प्लेट बीचवरची प्लेट घेतली त्याला, तीच खेळतोय. तर इथे बसलो थोडा वेळ, जायचं रूमवर जायचं, बॅग्स काढावं लागतील. तर आता वाजले संध्याकाळचे सात आणि इथे मी आवरून रेडी झाली आहे, म्हणजे नाईट ड्रेस घातलेला आहे आणि माझे हेच घातले कारण बाहेर इतकी थंडी ना, आता बाहेर थोड्या वेळ जाते, मुलं खेळत आहे, त्याच्यानंतर मग बाहेर पण जेवायला जायचंय. तर चल आता बाहेर जाऊ. इकडे बघ, इकडे आ.
ते आधीच
ना.
टाइम झाला आपला.
ते झालं ते झालं एका लग्नापुरतं.
दुसरी हा हा, बरोबर बरोबर.
पण असे दोन चार लग्न अटेंड करायचे झाले ना, सर्व कुठल्या कुठल्या त्या.
तर इथे थोडं वॉकिंग करते आणि आता जेवायला जायचं आहे. आणि दुपारी भाजी पोळी आणली होती, तर पोळ्या उरलेल्या होत्या, तर आता मी इथे टाक. आता आम्ही आमच्या नेहमीच्या ठिकाणी जेवायला आलेलो आहे आणि मस्त मोमोज वगैरे घेतलेले आहे, चिकन फ्राईड राईस, नूडल्स आणि चिकन चिली घेतलेले आहे. तर इथे विहान, वैभव
काय मोजिटो मोजिटो
खाणार आहे तू? काय खाणार आहे?
मॅगी
आ नूडल्स नूडल्स बघू शकता चिकन राईस आलेला आहे मस्त.
आणि
वाव,
नाही माका.
खाऊन बघ विहान.
किती गरम आहे.
चिली नंतर का?
मस्त आहे, स्पायसी स्पायसी
नाही काढा बाहेर. हा. खरं मी उलटा बसलं पाहिजे होतं.
मस्त टेस्ट आहे एकदम. नको मग तसं करू नको. घ्या विहान, कसं आहे?
भारी आहे.
हो.
ओ कियाराचे मोमोज, बापरे किती छान डिश आली.
नाही कोणी.
हा कोणीच नाही खाणार.
कोणीच नाही खाणार.
विहान खाऊ नको. हा
मी मला एक दिसेल ना, एकच एक वन पीस.
भारी खा.
हा
हा गरम आहे ना, खा.
कशी काय?
विहानला एक खा रे, सगळ्यांनी खाऊन घ्या फक्त.
हा खा, मागे कर हात.
ते मागे कर, असं मागे कर. हा हम्म, खा.
हा खा खा बरं. हा खा, छान आहे. थांब की आला इथे. तर आता इथे ना टेरेसवर आलो हॉस्पिटलच्या आणि बघू शकता बाहेरचं वातावरण कसं झालेलं आहे. मस्त डोंगर आणि मागचं पण दाखवते. आणि इथे मस्त योगाचे ना सगळे प्रकार लिहिलेले आहे इथे बघू शकता, एक पासून तर बारा पर्यंत आहे. तर म्हटलं करून बघू इथे योगा. तशी मी घरी एक्सरसाइज करतेच. आणि इथे ना मॅट नाहीये, इथे मॅट नाहीये, तर मी स्टँडिंग आहे ना तेच करणार, ते पण करता येईल तसं. तर चला आता इथून राहते अशी. आधी कोणता आहे कियारा कर सर, आधी हा आहे याचा.
मागचा व्ह्यू बघू शकता, असे डोंगर आणि पावसाळ्यात इतके धबधबे दिसतात, हिरवगार दिसतं आणि आता कशी झालेली आहे.
त्यावरती गेलो तर पुन्हा फुल व्ह्यू दिसतो मागचा.
हम्म. बघू शकता. हा विहान, ग्यारा, चला. त्यांची मीटिंग वगैरे असं होतं सगळं.
तिथून दिसेल.
तर चला आता आवरायचं आहे. पंधरा मिनिटाची एक्सरसाइज तर झाली रोजच्या प्रमाणे. घरी करत होती, वैभव बोलली वरती जाऊन कर, तर वरती येऊन योगा वगैरे केलं, मस्त करून बघितलं, छान वाटलं, फ्रेश वाटलं. तर आता खाली जातो. चला. काय करतोय रे? तर इथं तेच आता बाहेर आलं, वॉकिंग करते, मस्त छान वाटतं नेचरमध्ये असं वॉकिंग करायला. आणि इथे मंदिर पण आहे आपलं गणपतीचं. असे गोल राऊंड मारते, एक दोन एक दोन.
तर बघू शकता मस्त छान दिसतंय एकदम. तर माझे ना पाच सहा राऊंड मारून झाले मस्त. तर इथे बघू शकता इथे पण बनाना आलेले वरती. इथे आहे एक घड अजून कुठे ह्या इकडे पण आहे मोठं, याच्यात फिश आहेत
तर इथे तिकडे आपलं आता दिसणार नाही कारण की खूप मध्ये
त्या तिथे एक बनानाचं
एक तिथे हे फिश पॉन्ड आहे. फिश
छान आहे असं.
आहे पण ते दिसणार नाही.
इकडे पण बनाना आहे,
खूप आहे अजून, खूप आहे.
पिंपळाचं झाड आहे इथे सुद्धा खरतडी राहू शकेल
मम्मी असं का आवाज येतोय? असं स्क्विरलचा आवाज येतोय.
असं तिला.
खरंच येतोय मला वरतून.
त्या फुलाची भाजी करता आता फुल तोडून घेऊ, डॅडीला सांगू आपण तोडून घ्या.
हम्म हम्म
हा बनाना फ्लावर. चला इथे बसलेलो आहे आणि ते छान असं जंगलासारखं आहे ना, तर भारी वाटतं मस्त बघायला. आणि बसलो, इतकी केळीचे घड आले ना, दोन तीन आलेले इकडे, इकडे एक आहे, तिकडे दोन आहेत. तर बघू शकता इथे कियारा आली.
एक मिनिट की अरे तुझी गाडी
केळी नाही केळी पिकल्या ना अजून. ते फुल तोडून घ्यायचं का भाजीसाठी? त्या तिथे मधलं, त्या तिकडे कस काय द्या ना, तोडा ना भाजी. एकच फुल आहे ना, बस वरती. तर आता वैभव ना त्यांना फुल या इथलं ते पण आहे.
साईड
याच्यावर चढावं लागेल का? हा याच्यावर चढावं लागेल, या याच्यावर. हा ही कवळी बनाना आहे ना, याची खूप असेल फुलं ना याला. तर मस्त बनानाची भाजी, फुलांची भाजी करायला छान. तर तिथे पण आहे, पण ते छोट आहे. त्या तिकडचे बरोबर आहे.
इथले पिकतील का बनाना?
हे ते पाणी निघतंय म्हणजे त्याचं औषध बनवतं ना.
काय माहिती. तर असं मस्त बनानाचं फुल पण मिळालेलं आहे आणि मस्त भ भाजी पण होते, भजे पण होते.
पाणी येतं म्हणजे अजून खूप टेस्टी आहे.
ते चीक येते त्याचं, त्याला आता हे लावून आपण पानाचं. हा ते चांगलं आहे का ते? त्याला असं पान लावून घेऊ असं.
ते असं वाटतंय का कुठून तरी घेतलेलं आहे.
बनानाचं लीफच लावू का आपण?
फायबर असतं त्याला म्हणून.
हम्म. असं म्हणजे घेतलं असतं ना सगळं असं करून. कियारा डॅडी कडून आणतं ते कैची आण.
काय करायचं?
हे पान तोडायला. हे याच्यामध्ये असं ठेवते पान. दाखव.
मोकळं घे ना मग.
औषध.
धर हे वरती धर असं.
जे पण मोकळं मोकळं घे ना, आधी तोडून घे.
राहू दे, थांब इथेच राहू दे.
हा, ये इकडे, इकडे,
धर या इकडे.
इथे
म्हणजे असं गाडीमध्ये ठेवता येईल.
आणा या.
हे असं. चल, चल का. कियारा इकडे. इथे मस्त बसता. मी डॉक्टर बनते. हा आता पुसायचं का? इथे आवाज येतो, आवाज धक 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 धक. पोटात काय आवाज येतो? तर असं आहे त्यांचं. आणि एक मेन तिकडे आहे, तिकडे दाखवते तुम्हाला. इकडे मेन आहे, बघू शकता. इथे C C T V कॅमेरे कॅमेरा आहे, म्हणजे ते दिसतं सी सी टी व्ही मधलं.
कॅमेरा कॅमेट
आणि इथे एक आहे, हे मेन आहे इथे.
कॅमेट आणि कॅम सेवन
तर इथे कधी कधी राहतात, त्यांची ड्युटी असली का इथे राहता, आणि त्यांची ड्युटी नसली मग ते मध्ये आलं तर ते तिथे राहतात त्या ठिकाणी. आणि इथे त्यांचं केबिन आहे, तिथे पेशंटसाठी आहे झोपायचं.
परत झोपायला पण हे मेन आहे.
हां हा हे मेन आहे. इथे ए सी सुद्धा आहे इथे वरती बघू शकता.
तिकडे पण एसी आहे, पण
तिकडे पण ए सी आहे, इथे पण ए सी आहे. असे दोन केबिन आहे आणि इथून ना बाहेरचा व्ह्यू असा दिसतो, मस्त छान दिसतो.
इथं
असं आहे इकडचं ऑफिस, म्हणजे डॉक्टरांचे वैद्यकीय अधिकारी अधिकारी आहे ना, त्यांची ही मेन आहे हे आणि तिथलं. तर बघू शकता असं आहे. बाहेर मस्त व्ह्यू दिसतो तिथून छानपैकी. चला, हे मस्त केटलमध्ये चहा केलेला आहे, मस्त ब्लॅक टी बघू शकता. तर जे टी बॅग कायम असतात वैभवकडे इथे, तर मस्त मग चहा ठेवते मी. तर खूप छान मस्त थंडीचे आणि बाहेर वातावरण इतकं छान आहे ना, एकदम थंड हवा सुटली. जेव्हा मी वॉकिंग केलं ना तेव्हा मला खूप गरम झालेलं, पण आता थंडी वाजते तर त्याच्यामुळे मस्त चहा ठेवलेला आहे. मस्त. जास्त कोरा चहा मला आवडत नाही, पण मग अशा थंडीमध्ये प्यायला खूप भारी वाटतं गरम गरम. आणि इथे कियाराचं चाललंय टॅब खेळणं. आणि आता थोड्या वेळाने आवरू आम्ही आणि मग निघू. तर चला आता मस्त चहा पिते. कियारा हाय बोल. तर आता आम्ही निघतोय आणि व्हिडिओ इथेच एंड करते. ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या.
Bye bye.
Bye bye. <laughs>